आर्मीमध्ये कार्यरत मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी याने ईव्हीएम हॅक करतो आणि तुम्हाला हवा तसा निकाल देतो असे आश्वासन देत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांना फोन केला. अंबादास दानवे यांच्या भावाने पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी सापळा रचत अंबादास दानवे यांच्याकडे पैसे दिले. पुण्यातील एका हॉटेलमध्ये आरोपी मारुती ढाकणेला अंबादास दानवे यांच्या हातून एक लाख रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आले. आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या प्रकरणी आरोपीस ताब्यात घेतले आहे.
नाव असलेला व्यक्ती पाच सहा महिन्यांनी मला फोन करत होता आणि मला सांगत होता मी इलेक्शनचं मॅनेजमेंट बघतो. मी त्याला हो सांगत होतो, पण इतका कंटिन्यू मागे लागला होता. मग महिनाभर विचारलं नेमकं इलेक्शन मॅनेजमेंट काय करतो, तर त्यांनी मला सांगितलं की मी हे जे आपल्या मशीन आहे, वोटिंग मशीन, हे हॅक करून त्याला चिप बसवतो आणि मतं जसे पाहिजे तसे करू शकतो. आता मला माहिती होतं की हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, परंतु मी त्याला हो हो म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला, पण तो कंटिन्यू संपर्कात होता आणि त्याला त्यांनी मला याच्यासाठी अडीच कोटी रुपयाची मागणी केली होती. मग मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त माननीय मनोज लोहिया साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिली, एक लेखी तक्रार दिली आणि त्या व्यक्तीला मला असं वाटतं पोलिसांनी ट्रॅप करून पकडलेलं आहे. मुद्दामहून मी तक्रार दिली. माझा त्या व्यक्तीशी काही जास्त ओळख नाही, पाळख नाही, संबंध नाही, त्याची माझी दोस्ती नाही आणि दुश्मनी पण नाही, परंतु या गोष्टी जनतेसमोर येण्याची आवश्यकता आहे. वेगवेगळ्या लोकांसमोर ठीक आहे, मी या गोष्टी पुढे आणलेल्या आहे, परंतु अशा गोष्टी अन्य ठिकाणी होत असेल तर या एक जनतेसमोर आणण्याची गरज आहे. कारण या वोटिंग मशीनविषयी जनतेमध्ये जर संभ्रम असेल आणि अशा पद्धतीनं कोणी लोक समाजामध्ये अशा गोष्टी असतात तो संभ्रम वाढतो, किंवा तो संभ्रम कमी करण्याचा प्रयत्न मला वाटतं एक या हिंदुस्थानचा नागरिक म्हणून, या भारताचा नागरिक म्हणून माझी जबाबदारी मला वाटली आणि ती मी पार पाडली.